कधी म्हणू नये, राहुळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राहुळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार कसा त्याला
मम्मी,
तेव्हा मिळते भाकर.
मम्मी.
शौर्य, चला. कोणाला कोणाला यायचं मंदिरात? कोणाला कोणाला यायचं गार्डनला? गार्डनमध्ये काय काय खेळायला? घसरगुंडी आहे, झोका आहे, अजून काय आहे रे शौर्य? घोडा आहे, हत्ती आहे, ठीक आहे नाही? चला चला चला. तुम्हाला नाही यायचं का? मग मी जाऊ का शौर्य बाळा? चला, तोंडात प्यायचं, चहा करते मी. चहा प्यायचं मस्तपैकी, मस्त डोकं विचारायचं, छान छान व्हायचं, जायचं फिरायला गार्डनला.
शौर्य, तू चहा पिणार का? तुला चहा आणि पाव खायचा का? चहा आणि पाव खायचा का? चहा आणि पाव? हो. काय ते? या इकडे या, चला. दूध संपलं आता. चहा आणि पाव खायचा? ये इकडं. हा, काय खायचं? चहा करूया आपण. चला, मस्त मस्त चहा करायचा, मस्त मस्त चहा प्यायचा. तुला चहा करायला शिकवते मी, या. शौर्याला शिकवायचा आहे चहा करायला. शौर्या, ही टाकली चहा पावडर आणि आता टाकूया साखर. या शौर्य. ए आला का? ए धिंगाण्या, ए धिंगाणा पोरगा, धिंगाणा.
लय मस्ती लागते, लय मस्ती. शौर्यला लय मस्ती लागते. ऐका कसा आरडाओरडा करते, ऐकलं? शौर्य दर चहा झाला, चला या चहा प्यायला चला. चहा कोणाला प्यायचा रे? चहा देणार नाही मी तुम्हाला आता. अरे काय केलं? चाय पिओ, चाय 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 कोणाला प्यायचा आहे? चाय चाय वाले चाय वाले. शौर्य चाय पिओ, चाय चलो. चल भाभीचं आवरलं, चल आपल्याला जायचंय ना शौर्या. हे बघ पाव खायला ये, चल. हे बघ पाव आहे, हे बघ ऐ पर्या पाव. चल चल चहा पाव खायचं, चल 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 चला चला. आलं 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 पिलू.
मम्मी मम्मी एक मला एक.
हे हा दिसतंय का? हे आमचं पिल्लू आहे. ते बघ काय इकडे ये. गेलं पळून लगेच. आता शौर्य तुला मी चहा देऊ का नको देऊ? हो. वाटीत देऊ का वाटीत?
ही बघ.
सांगू नको, सांगू नको. आज चहाला ना दूध कमी होतो, त्यामुळं थोडंसं पाणी टाकलंय चहामध्ये आणि थोडंसं दूध, थोडासा कलर आलाय फक्त चहाला. <laughs> चला स्माईल मस्त येते. आले टाकले त्याच्यामध्ये आणि साखर आणि चहापत्ती. मस्त मस्त झालाय चहा. चल रे पिल्ला, ए धर, हे बघ शौर्य, हे बघ चल रे, चला चला उशीर होते मग पुन्हा अंधार पडतो आपल्याला गार्डनवरून यायला. चल लवकर चला. आता शौर्यला चहा देऊया. धर रे. रे शौर्य, चला चला खाऊन घ्या पटकन. तुला गाडी घ्यायची ना? काल गाडीसाठी रडत होता, गाडी पाहिजे गाडी पाहिजे. आज गाडी घेऊ चला, आज आणू गाडी चला. चल ए पिला चल. कसं खेळत एकटं एकटं ते बघ. <laughs> शौर्याचं विमान आहे चहा सांडत. शौर्याचं विमान उडत आहे असं. कसं उडवतेत रे असं असं. हे बघ असं धरायचं, थांब असं धरायचं, असं उडवायचं. <laughs> चला आता आपण पिऊया चहा. शौर्याच्या काय नादी लागतं. धर हे बघ, धर तुझं चहा, धर तुला पाव. बशा खाली. अरे चहा आणि दुधू. <laughs> हं आता बस, आता खाऊ, आता खा, खाऊ खा, आता खाऊ चाय दूध पाहू, आता खाऊ. हे आमचं मस्तीखोर बाळ आहे, असं उड्या मारतं, मस्ती करत राहतं. त्याला लई आवडतं खेळायला आहे ना शौर्या? तुला मस्ती करायला आवडते ना? व्यायाम करायला आवडतो, मस्ती करायला आवडते. हां व्यायाम, व्यायाम म्हणायचं, व्यायाम, मस्ती ती पण काय.
माशी
हां असे शेण पिल्लू.
मी माशी बनते.
हां बरं खाऊन घ्या. बॅट बॉल खेळणार ना तू? पाऊस येतो का? चला चल ना. अशी कसे गरक मारते मला आहे का ते बघ. मग बस झालं आता, बस बस. ए पिल्ला बस, इकडं चल. तर मी पण खाते याच्याबरोबर. चला चला चला, धर खाऊन घे, खाऊन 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 घ्यायचं, पटापटा खायचं. मग आपल्याला जायचंय फिरायला. बॅट बॉल खेळणार ना तू? त्या दिवशी कसं मारलं होतं शिक्सर? हो रे रे, शिक्सर मारला होता शौर्यानी बॅट बॉल खेळताना.
मी गाणं देऊ तिचे कली आफ्रिकेची ह्या काय माहित तू त्याचे म्हणे मी आसुरा
वासूला. हां ए वासू काय म्हणाला तू? असं म्हणायचं. ए वासू तू काय म्हणाला?
नाही बोलत त्यात नाही बोलत.
नाही बोलत. आपण तन्वीशला फोन करू हा, गार्डनला गेलो. धर आपण तन्वीशला म्हणू, तन्वीश तू काय म्हणाला? आपण सुट्टीवर होतो तेव्हा डान्स केला आहे की नाही? आणि टी व्ही पाहिली. नीट बघा, इकडे बघून बघा, इकडे बघून खाऊन घ्या. शाबाश. <laughs>
कुठं कमाई
मच्छर मारतो. आपल्याकडे बॅट आहे ना, आपण बॅटने मारूया मच्छर.
मला काय बॅग
आहे हा. शाबाश. बाळ कसं खात? मोठं मोठं खात. कसं खात बाळ?
इकडून नाही आधी पैसे.
हा, बाळ कसं खात ते बघ. ए बाळा, ते बघ. <laughs> मस्ती मस्ती पाहिजे, मस्ती मस्ती. एवढं खा मग जा. जर इकडे ये, अरे इकडे इकडे बघ. बस आता आधी खाऊन घ्यायचं. इकडे या. तो भाभी आली वरची, मग भाभी आपल्याला येऊन नाही द्यायची. भाभी जाईन बघ. धर. घे खाऊ. शाबाश. विठ्ठल विठ्ठल म्हणा. चला आता आपण ना खाऊन घेऊया आधी पटापटा. आव हे पहा, शौर्य आलाय आता गार्डन मध्ये खेळायला. सावकाश <laughs> चढा, हळूहळू हळूहळू चढायचे. जम पकड, जम पकड. ये अय्या, चला. इथे सगळी लाईट लागली शौर्या. हळूहळू हळूहळू हळू चढा. चला इकडे या. हा ना,
साढ़े छह तक सही रहेगा.
चलो.
नहीं चलो
क्या करना है बेटा?
ले लो मोबाइल। वो नहीं खेलेगा।
आ जाओ आ जाओ.
ले जाओ उधर से, इधर मजा आता है उधर से।
हाँ, वेट करो अभी एक मिनट. मैं नहीं मारती हूँ.
अब इधर से आओ, आओ come hand free, hand free, good. ये
बेटा,
बेटा बहुत हो गया, फिर पापा नाराज हो जाएंगे। अब चलो।
सामान गेम देख देख बेन तो क्रिकेट खेल रही.
हे बघ, हे बघ दीदी. झुलाव झुलाव झुलाव. घे मग, घे मग. गेला बॉल, गेला गेला. पकड पकड, खेळा खेळा. इकडे बघ, हे बघ. ए शौर्या, हे बघ. आण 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 आण. चल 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 चल. मी इकडे उभी राहते. हा बर का, सिक्सर मारायचा. ए
Last only one, okay, only one.
हे बघ, हे बघ. ए शौर्या, शौर्या, ए शौर्या, ए शौर्या, ए पट्ट्या, सिक्सर मार बर का. हे बघ, हे बघ.
ये नहीं नहीं मैं इधर ही हूँ। फिर मैं आपको क्या, चलो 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 घर चलो, मम्मी बुला रही है, पापा बुला रहे हैं मार्केट.
चलो अब इधर पे जाएंगे, चलो चलो घर जाएंगे. Good morning. आज आहे सोमवार. ओम नमः शिवाय. सगळ्यांना सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ तयार केलेला आहे हा. आणि शौर्यपा कसा खेळत आहे इकडे बघा. हे बघा आमचं शौर्यबा. पावडर कोणती आहे? पोंड्स. पोंड्सची पावडर. आमचा डब्बा सगळं आणलंय शौर्यने. तर शौर्यची एवढी खेळणी आहेत. आणि दाखव बा, तू किती पावडर सांडवली.
<laughs> बघा शौर्यचं तोंड बघा, बघा कसं सांडवते पावडर. छान छान सांडवते ना. हा बघा तोंडाला पण लावतोय, बघितलं का? आम्ही असं नाश्ता करतो पावडरचा, असं खेळतो आहे ना शौर्य. पावडर संपली का त्याच्यात पीठ भरून लावा बरं का तोंडाला, चालेल ना? बघा कसा भूती बाबा झाला शौर्य आमचा. बघा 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 कसा भूती बाबा झाला शौर्य. कशी पावडर सांडवली काय का हा मज्जा चालली मज्जा. अख्ख्या अख्ख्या फरशीवर पावडरच पावडर, पावडरच पावडर. <laughs> बघा शौर्य, हा लय छान छान, व्हेरी नाईस व्हेरी नाईस, मस्त मस्त. कपडे ओले केले, सगळी पावडर चोळून चोळून घेतली. हा छान छान दिसतंय शौर्य, मस्त मस्त दिसतंय. आता ती पावडर जर पाय जर सटाकला तर नाही का खाली पडेल. हा हा खेळ कसले खेळ टाकलेत आम्ही इथं. हरे रामा पांडुरंग. बघा आमचं शौर्य असं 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 कसं दिसतंय शौर्य बाळ, कसा दिसतोय शौर्य. जा कपडे काढ पण. अगं बाई बाई, अगं बाई बाई. आता तू काय म्हणलं त्याच्या आधी? त्याच्या आधी त्याच्या आधी काय म्हणलं त्याच्या आधी? अगं
अगं बाई,
मी म्हणते अगं बाई बाई, तू काय म्हण? छकुली. <laughs> कसं कसं
अगं बाई शिकवली.
छकुली कुठे आहे छकुली?
हा.
हा ए नीट बोल, नीट बोल, हळूहळू बोल. छकुली कुठे आहे? जाऊ दे मग मी बोलणार नाही त्यासंग. अगं बाई बाई, अगं बाई बाई, जाऊ दे बाई.
अगं बाई शिकवली.
कुठे आहे छकुली?
अगं बाई शिकवली.
कुठे आहे छकुली? छकुली कुठे आहे? छकुली कुठे आहे रे बाबा शौर्य? अगं बाई बाई, कालचा दिवस खूप मस्त केला गेला आणि आजचाही दिवस, दिवसाची सुरुवात छान केलेली आहे. मस्त आंघोळ्या वगैरे आटपून देवाला जाऊन आलो आहे आम्ही आणि छान मस्त वाटतंय. तर शौर्यने असा छान आजीबरोबर एन्जॉय केला आहे, त्याला खूप मस्ती लागते. तर असंच आमचे व्हिडिओ पाहत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही पण आनंदात राहा, एन्जॉय करा, मस्त राहा, खुश राहा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. लागल्यावर पाय दाबून देत नाही. जाऊ दे मग, मी तुझ्या संग बोलत नाहीस ते आता. जाऊ दे बाबा. हम्म.